नमस्कार, महत्त्वाच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करते. महत्त्वाची बातमी पाहूया. आगामी महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपने शहरासाठी विविध विकास कामांची घोषणा केली आहे. महसूल मंत्री व पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रेस क्लबमध्ये झालेल्या संवाद कार्यक्रमात शहरात एक हजार कोटी रुपयांचा नवीन एकोणतीस प्रकल्पाची उभारणी होणार असल्याची माहिती दिली आहे. या दोन्ही बसस्थानकांचे नूतनीकरण, नवीन जिल्हाधिकारी कार्यालय, कारागृह, यशवंत स्टेडियमचे नूतनीकरण अशा प्रकल्पाचा यामध्ये समावेश आहे. मार्च किंवा एप्रिल महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. तर नागपूर महापालिकेवर अनेक वर्षांपासून भाजपची सत्ता आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत भाजपला महाराष्ट्रातून कमी जागा मिळाल्या असल्या तरी विधानसभेत मोठं यश मिळालंय. तर या निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून भाजपने शहरातील विविध एकोणतीस विकास कामांची घोषणा केली आहे. यासाठी एक हजार कोटींची तरतूद केली जाईल असंही बावनकुळे यांनी सांगितले. पालकमंत्री म्हणजे शोभेची वस्तू नसून सरकार व प्रशासनाचा महत्त्वाचा दुवा असतो. त्यामुळे सरकारचा संपूर्ण लाभ योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी काम करणार असा निर्धार बावनकुळे यांनी व्यक्त केला आहे. शहरातील अनेक महत्त्वाचे प्रकल्प रखडलेले आहे. यासाठी महापालिकेमध्ये बैठक घेण्यात आली असून गणेशपेठ आणि मोरभवन बस स्थानकाचे नूतनीकरण करायचे आहे व दोन हजार चौदा ते एकोणवीस या काळात महाराष्ट्राच्या विकासाला गती मिळाली होती, परंतु उद्धव ठाकरे यांच्या काळात विकास थांबला. आता राज्याचा विकास जोरात होणार असल्याचेही बावनकुळे म्हणाले.